नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मोड आलेल्या मिक्स कडधान्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. चिकन मटनला देखील मागे सारेल अशा प्रकारची चविष्ट भाजी बनवून तयार होते. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी ही रस्सा भाजी असणार आहे. मोड आलेल्या कडधान्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी या इथं मी विविध प्रकारचे मोड आलेले कडधान्य वापरणार आहे. त्यामध्येच मोड आलेली मटकी, मूग, हरभरा, वटाणा, मसूर, चवळी असे वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य या भाजीमध्ये मी वापरणार आहे. मोड आलेल्या कडधान्यापैकी एक वाटी कडधान्यापासून आपण ही चमचमीत रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी एका कुकरमध्ये अर्धा पळी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की पाव चमचा हळद पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा चवीकरता मीठ घालायचं आहे. त्यानंतर मोड आलेल्या कडधान्यापैकी एक वाटी कडधान्ये हलक्या हाताने धुवून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालायचे आहे. कडधान्य यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे कडधान्य शिजण्यासाठी आपल्याला एक ते सव्वा ग्लास पाणी यामध्ये घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून आपल्याला हे कडधान्य तीन ते चार शिट्ट्यांवरती कुकरला छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे कडधान्य या पद्धतीने शिजवून घेतलं तर यामध्ये हळद मीठ छान असं मुरलं जातं आणि भाजीची चव आहे ती आणखीनच छान अशी वाढली जाते. त्याचबरोबर कडधान्य देखील अगदी छान असे शिजले जातात. कडधान्य शिजत आहेत तोपर्यंत फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये दोन मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले कांदे भाजण्यासाठी घातलेले आहेत. कांदा लवकर आणि छान भाजावा यासाठी यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घालून हा कांदा अगदी छान असा तांबूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मोड आलेल्या कडधान्यांमध्ये प्रथिने, खनिजे, जीवनसत्व आणि कर्बोदके भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे अधूनमधून अशा प्रकारचे मोड आलेले कडधान्य अवश्य खाल्ले पाहिजेत. कांदा छान असा भाजत आल्यानंतर यामध्ये पाव वाटी इतकं सुक्कं खोबरं भाजण्यासाठी घालायचं आहे. सुक्कं खोबरं देखील आपल्याला अगदी छान असं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. कांदा खोबरं अगदी छान असं भाजत आल्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण, चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. तर एक मीडियम साईजच्या टोमॅटोचा वापर ही भाजी बनवण्यासाठी मी करत आहे. आवडीनुसार तुम्ही इथं टोमॅटो वापरू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये टोमॅटो घातल्यानंतर तो छान असा मऊसर होईपर्यंत आपण हे अशा पद्धतीने एकसारखं हलवत छान असं भाजून घ्यायचं आहे. असं केल्याने आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी आहे ती अगदी परफेक्ट येते. त्याचबरोबर भाजीला चव छान येते आणि रंगही छान येतो. या ठिकाणी हे सर्व मसाले छान भाजून झालेले आहेत. पूर्णपणे थंड करायचे आहेत आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत.
भाजून घेतलेले सर्व मसाले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्सरला आपल्याला पाण्याचा वापर न करता हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करता हे वाटण मिक्सरला छान असं वाटून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपला कुकर देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. या ठिकाणी सर्व कडधान्य आहेत ते अगदी छान असे शिजलेले आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती फोडणी करता कढई गरम करायला ठेवलेले आहे. यामध्ये फोडणी करता आपल्याला दोन पळ्या इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचं आहे. जिरे मोहरी छान फुलल्यानंतर काही कढीपत्त्याची पानं घालूयात. त्यानंतर यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. वाटण देखील आपल्याला अगदी छान असं परतून घ्यायचं आहे. वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चमचा ठेवणीतलं काळं तिखट घातलं, एक चमचा बॅडगी मिर्च पावडर घातली, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मटन मसाला घातलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. सुके मसाले घातल्यानंतर हे मसाले पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत परतून घेतले. त्यानंतर यामध्ये मिक्सरचं भांडं विसून अर्धा वाटी इतकं पाणी घालायचं आहे. पुन्हा एकदा हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. मसाल्यांमध्ये आपण अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. ते पाणी आठेपर्यंत हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. त्यामुळे भाजीला तरी छान येते, त्याचबरोबर रंगही छान येतो. तर या ठिकाणी हे मसाले अगदी छान असे तेल सुटेपर्यंत परतून घेतले. त्यानंतर यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेले कडधान्य पाण्यासकट घालायचे आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. भाजी किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीकरता मीठ घालूयात. कडधान्य शिजताना देखील आपण मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे मीठ इथं बेतानेच वापरायचं आहे. एकदा छान असं मिक्स करून घेतल्यानंतर थोड्या वेळासाठी ही भाजी ओपनली शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर या इथं आपली मस्त अशी मिक्स कडधान्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीला रंग काय सुंदर आलेला आहे, तरी पण छान आलेले आहे आणि सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून इथं तयार झालेली आहे. सर्व करण्यासाठी ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील ही भरपूर कडधान्यांचा वापर करून ही भाजी बनवलेली आहे.
तर मी भाजी.
तुमच्याकडे जेवढे कडधान्य अवेलेबल आहेत तेवढ्यामध्ये देखील तुम्ही ही भाजी बनवू शकता. चवीला भन्नाट लागते. अगदी चिकन मटनला देखील मागे सारणारी ही आपली मस्त अशी मिक्स कडधान्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. एका ताटामध्ये काढून घेतल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आणि ही भाजी सर्व करण्यासाठी घ्यायची आहे. त्यानंतर बघू शकता भाजीला तरी काय सुंदर आलेली आहे. अगदी मस्त अशी चमचमीत भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही देखील ही रस्सा भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत.